नमस्कार मित्रांनो, मी active education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्वाची माहिती स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. राज्य कर्मचारी पेन्शन विषयक माहिती आपणास हवी आहे, म्हणून राज्य कर्मचाऱ्यांची निवृत्ती वेतन संदर्भातील काही स्पष्टीकरण टिप्पणी मी स्पष्ट करणार आहे, म्हणून जाणून घ्या सविस्तर याबाबत माहिती. बातमीचे टायटल आहे, राज्य कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनाच्या संदर्भात काही स्पष्टीकरण टिप्पणी जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये तर आपण स्पष्टीकरण करत आहोत. राज्य कर्मचाऱ्यांना त्यांच्या चांगल्या कामासाठी सेवानिवृत्तीनंतर पेन्शन देण्यात येते. सदर कर्मचाऱ्यावर कोणत्याही प्रकारची न्यायिक कार्यवाही सुरू नाही अथवा प्रलंबित नाही, तसेच कोणत्याही प्रकारची विभागीय चौकशी नाही, तर अशा प्रकारचे प्रमाणपत्र नियुक्त प्राधिकरणाकडून मिळणे आवश्यक असते. तसेच सदर कर्मचाऱ्यास निवृत्ती वेतन लागू करण्यात येते. या संदर्भात काही नियमावली आहे, ती नियमावली जाणून घेऊया. त्यातला नियम पहिला, एक, जर सरकारी कर्मचाऱ्यावर सेवानिवृत्तीपर्यंत जर विभागीय चौकशी आरोप निर्गमित केले असल्यास अथवा दिले असल्यास किंवा सदर कर्मचाऱ्यास निवृत्तीपूर्व निलंबित केले असल्यास सदर दिनांकापासून विभागीय चौकशी सुरू आहे असे समजण्यात येईल. नियम नंबर 2, तर न्यायिक कार्यवाहीबाबत माहितीत याबाबत दिवाणी कार्यवाहीच्या बाबतीत वादपत्र न्यायालयात ज्या तारखेस सादर केले जाते त्या दिनांकास न्यायिक कार्यवाही सुरू झाली असे समजण्यात येते. तर फौजदारी कार्यवाहीच्या बाबतीत दंडाधिकाऱ्यांनी दाखल करून घेत असतो अशी तक्रार प्रथम प्रतिनिवेदन पोलीस अधिकाऱ्यांनी ज्या तारखेस दाखल करण्यात आले आहे त्या तारखेपासून सुरू आहे असे समजण्यात येते. नियम क्रमांक 3, जर नमूद केल्याप्रमाणे विभागीय अथवा न्यायिक कार्यवाही निवृत्तीच्या दिनांकापासून सुरू नसेल तर त्याबाबतची ना चौकशी प्रमाणपत्र देणे क्रमप्राप्त असते व अशा कर्मचाऱ्यास निवृत्तीविषयक लाभ मंजूर करावे लागते व त्यास प्रतिबंध करता येत नाही. नियम क्रमांक 5, फौजदारी कार्यवाहीच्या बाबतीत अपराधी ठरला व तुरुंगवास झाला तर निवृत्ती वेतन मंजूर करायचा निर्णय हा विभागीय चौकशी कार्यवाही पूर्ण करूनच करावा लागतो. याकरता महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील 1979 प्रमाणे योग्य ती कार्यवाही करता येते. आणि 6, ज्या प्रकरणी विभागीय प्रकरणे चौकशी न्यायिक कार्यवाही सुरू असेल त्याबाबत सेवानिवृत्ती दिनांकानंतरही ती कार्यवाही सुरू असेल तर समाप्त करण्यात येईल आणि त्या कार्यवाहीच्या समाप्तीनंतर सदर कर्मचारी दोषी असल्यास त्या निवृत्ती वेतन पूर्णपणे अथवा अंशतः मंजूर करण्याचे अथवा करायचे किंवा नाही याचा निर्णय नियुक्त प्राधिकार करून घेण्यात येतो व शिस्तविषयक विहित केलेली कार्यपद्धती अवलंबण्याची गरज आहे. त्याकरता त्याने निवृत्ती दिनांकापासून चौकशी अथवा कार्यवाही प्रलंबित असेल तर त्या कर्मचाऱ्यास निवृत्ती दिनांकापासून निकाल लागेपर्यंत 100% तात्पुरती निवृत्ती वेतन मंजूर करण्यात येते. मात्र सदर कर्मचाऱ्यास तात्पुरते उपदान देण्यात येत नाही, म्हणजे ग्रॅज्युएटी देण्यात येत नाहीत. आणि सदर नियम क्रमांक 6, कर्मचाऱ्या सेवानिवृत्तीनंतर जर त्याने सेवा काळात कोणत्याही प्रकारची अनियमितता उघडकीस आल्यास व त्यांच्या विरुद्ध नियुक्त प्राधिकारी यांची परवानगी घेऊन विभागीय चौकशी किंवा न्यायिक कार्यवाही सुरू करण्यात येते. आणि मात्र अशा प्रकारची कार्यवाही सुरू करत असताना दोषारोपण पत्र निर्गमित केलेल्या दिनांकापासून लगतच्या पूर्वीच्या 4 वर्षातील सेवा काळात घडलेल्या घटनांच्या बाबत आरोपपत्र त्यांच्यावर ठेवता येणार नाही. आणि शासनाने शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 2 जून 2003 नुसार सेवानिवृत्तीनंतर विभागीय चौकशी सुरू करण्यास अथवा वेतन निवृत्तीत कपात करण्याबाबत नियुक्ती प्राधिकारास पूर्ण अधिकार दिले आहेत. अशा प्रकारे चौकशी होऊन निवृत्ती वेतन जर कर्मचारी दोषी ठरला तर विविध कार्यवाहीचा अवलंब करून त्यास निवृत्ती वेतन पूर्णपणे अथवा अंशतः काही कालावधी करता किंवा कायमस्वरूपी बंद केले जाते. अशा प्रकारे कर्मचाऱ्यावर जर न्यायिक आणि फौजदारी गुन्हे दाखल जर असेल तर त्याला ही माहिती आवश्यक असते आणि म्हणून करिता ही माहिती मी स्पष्ट केली आहे. आपणास आवडल्यास मित्रांनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.